एका फोनवर ते आम आम्हाला भेटायला येतात.
सध्या इलेक्शननंतर महापौर पदाचे उमेदवार हे गणेश बिडकरच असतील.
सोसाइटी का काम करने वाले उम्मीदवार चाहिए. पुणे में समस्या ऐसा है, एक तो गार्बेज गार्बेज का इश्यू है, ट्रैफिक का इश्यू, रास्ता पर बोल तो पूरा ऑटो कंसल्टेंट और फूड का जो स्टॉल है सब ये.
आणि दहा दिवसामध्ये तर आमची जी समस्या होती ती निवडणुकीच्या अवधीवरच सोडली.
We are very happy uh, if they will help us in uh, resolving issues with respect to the roads, the drainage, the water connection.
प्रभाग चोवीस मध्ये आहोत, इथल्या काय समस्या आहेत जाणून घेणार आहोत. अ, इथल्या मतदारांना उमेदवार कसा हवा आहे ते पण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या भागातले काही मतदार आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल की या भागामध्ये काय समस्या आहेत, आता जेव्हा आपण मतदान करणार आहोत तेव्हा आपल्याला काय समस्यांवर तोडगा काढून हवा?
आता समस्या फक्त पाण्याची थोडी आहे, बाकी इकडे सर्व व्यवस्थित चाललेलं आहे आणि आमचा पूर्ण पाठिंबा हा गणेश बिडकरांना असणार, कारण का आम्ही त्यांना मी तर पंचेचाळीस चाळीस वर्षापासून ओळखतो, त्यांच्या वडिलांपासून, पण मला यांचं कार्य अतिशय आवडतं.
काय अशी कामं केलेली आहेत भाजपच्या या उमेदवारांनी की ज्यामुळे तुम्हाला वाटतं की तेच निवडून येतील?
अ, बऱ्याच कामं आमची झाली आहेत. एका फोनवर त्यांचं कधीही आम्हाला कधी प्रॉब्लेम आला नाही. एका फोनवर ते आम आम्हाला भेटायला येतात. आमचे काहीही समस्या असेल ते पूर्णपणे ते आम्हाला क्लिअर करून देतात. फक्त आम्हाला एक छोटीशीच प्रॉब्लेम काय, फक्त गाड्यांचा, ह्या मोटर्सवाले जे अनधिकृतपणे बाहेर गाड्या लावतात त्याचाच एक मोठा आम्हाला समस्या आहे. बाकी तर इथं आम्हाला लाईट वगैरे कुठलाही इश्यू येत नाही. रोड वगैरे आमच्या इथं सिमेंटचे रोड झाले आहेत, कुठलाही हे नाही. मंडळाला पण त्यांचं खूप भरपूर पाठिंबा असतो. कधी काही अडचण लागल्या, कुठल्याही आमच्या अ, गोरगरिबांसाठी कुठलाही औषधं वगैरे लागली तर ते खूप मोठं त्यांचा एक सपोर्ट आहे की कधी लागलं की लगेच ते आपण आम्हाला क्लिअर करून देऊन टाकतात.
ह्या भागामध्ये नळाच्या समस्या होत्या आणि आम्हाला ते ह्याच्या संजय गांधीचं होतं ते करून दिलं सगळं. आणि प्रत्येक ह्याला वेळेला आम्ही फोन केला की लगेच ते पाठवायचे माणसांना आणि काम करून द्यायचे.
प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये आपण फिरतो आणि इथल्या मतदारांचं नेमकं काय म्हणणं आहे ते जाणून घेतो. आपल्यासोबत आता आपण एक इथे अ, कट्टा आहे, कट्ट्यावर बसलो आणि सगळ्यांची गप्पा मारतोय. अ, काय वाटतं या भागात कोणाची हवा आहे?
गणेश बिडकरांची.
काय
गणेश बिडकरांनी कधी पण सगळ्या कधी पण उपलब्ध असतात, कामं करतात. आमच्या भागात त्यांनी उत्कृष्ट कामं केलेली आहेत आणि या कामाचं फळ त्यांना आता मिळणार आहे.
काय काय समस्या होत्या भागामध्ये, काय काय समस्यांवर त्यांनी काम केलंय?
पाण्याचं रो पाण पाणी, रस्ता, वाहतूक, परत पार्किंगचा प्रॉब्लेम होता आमच्याकडे. त्यांना एक फो रात्री दोन वाजता जरी फोन केला तरी ते उपलब्ध असतात आणि आमची कामं करतात.
रास्तापेठ परिसरात आहोत आणि इथल्या मतदारांना काय वाटतं? मतदार राजा असतो, त्यांच्या काय समस्या असतात ह्या महत्वाच्या असतात आणि त्या समस्या जे सोडवणार त्यांनाच ते मतदान करतात. अ, काय सांगाल, कोण अ, काम करतं या भागात, कोणी काम केलेलं आहे आणि आता अ, जेव्हा मतदान करणार आहात तेव्हा काय बघणार, कसा उमेदवार असायला पाहिजे?
नाही, आमचा उमेदवार म्हणजे एकच गणेश भाऊ बिडकर. आम्ही त्यांच्याबद्दल काही बोलू शकत नाही. त्यांनी स सगळं केलेलं आहे आणि ते करतात सुद्धा आहे.
बरं, उमेदवार आपण जेव्हा मतदान करतो, उमेदवार कसा असायला पाहिजे, काय उमेदवारामध्ये क्वालिटीज असायला?
क्वालिटी अशी पाहिजे की काम केलं पाहिजे, वार्डातली काही काय अडचणी असतील ते केलं पाहिजे. ह्यासाठी उमेदवार नगरसेवक पाहिजे की बाबा कुठल्याही अडचणी आले त्याच्यासाठी पाहिजे ते.
या भागामध्ये कुठल्या पक्षाची हवा आहे?
हां,
हवा कुठल्या पक्षाची?
कमळ, B J P.
B J P B J P.
आणि मला असं वाटतं की देशात बी जे पीचं वातावरण आहे सगळीकडेच, केंद्रामध्ये पण बी जे पीची सत्ता आहे, राज्यामध्ये पण आहे, तर महानगरपालिकेवर पण नक्कीच बी जे पीचा झेंडा लागेल. आणि मला तर आणखीन एक वाटतं की सध्या इलेक्शननंतर महापौर पदाचे उमेदवार हे गणेश बिडकरच असतील.
आम्हाला उमेदवार कसा हवा असं एका शब्दात जर वर्णन करायचं ठरवलं मी तर गणेशजी बिडकरांसारखा असावा. मला असं वाटतं एक पंधरा दिवसापूर्वी मी त्यांच्या ऑफिसला गेलो होतो. ऑफिसला सहज माझ्या निवडणूक झाली माझ्या सोसायटीच्या सोसायटीच्या लोकांनी मला चेअरमनपदी बसवलं आणि खरं तर त्यांची फार मोठी एक समस्या होती की इथे आपल्याला रोड असावा, अंतर्गत रोड असावा. म्हणून सहज मी बहिरड आणि हे आमच्या गावचे सोपेकर म्हणून जे आहेत अशा लोकांना सहज भेटलो तर मला तिथे बहिरटांनी फार मदत केली आणि एक मला म्हणे एक पाच मिनिटात तुमची आणि गणेश साहेबांची मी भेट घालून देतो. आणि खरं तर सुदैवाने अगदी पाचच मिनिटामध्ये माझी भेट झाली आणि त्यांच्यासमोर मी असा एक सहजतेने हा प्रश्न मांडला की सर, आमच्याकडे अंतर्गत रोडची समस्या आहे. त्यांनी यत्किंचित असं माझ्याकडे पाहिलं आणि क्षणाचाही विलंब न लावता त्या दरेकरांना, त्या लोंढेंना, सुपेकरांना सर्वांना ऑर्डर्स केलं की डॉक्टरांची कॉलनी पाहून या, त्यांच्या काय समस्या आहेत तेवढ्या मला सांगा, आपण लगेच सोडूयात. आणि दहा दिवसामध्ये तर आमची जी समस्या होती ती निवडणुकीच्या अवधीवरच सोडली. हा तर मी त्यांचं कोणत्या शब्दात वर्णन करावं असं सांगावं, पण मला असं वाटतं की एकच म्हणेल मी की गणेशजी बिडकरांसारखा आम्हाला नगरसेवक असावा.
ज्या सोसायटीत आपण आलेलो आहे, ज्या सोसायटीत उभे आहोत, इथे ही सोसायटी रोडपासून थोडी खाली खालील भागात आहे. प पावसाळ्यामध्ये जेव्हा पाण्याचा प्रवाह वाढतो तर आमच्या येथील पूर्ण चेंबर्स जे आहेत ते पाण्याने भरून अगदी सोसायटीत पाणी तुंबलेलं असतं, पाणी भरलं असतं. आम्ही तो सरांना कॉल केला, बिडकर सरांना, आणि त्यांनी आमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला.
समस्या मिडल क्लास सोसायटी आहे, समस्या भरपूर आहे, परंतु चांगले कॉर्पोरेटर जे येणार आहे बिडकर साहेब असं मला वाटते आणि त्यांच्यामुळे आमचे जे जे प्रॉब्लेम्स आहे सॉल्व्ह होणारच आहे.
की आमच्या वार्डामध्ये त्यांचं एक उमेदवारी मिळाली, त्यामुळं आम्हाला एक आनंद बी झालेला आहे. आमच्या सोसायटी त्यांच्या मागं पूर्ण ताकदीनिशी उभा राहील असं मी आमच्या सोसायटीच्या वतीने तुम्हाला सांगतो. साहेब काम करणारे त्या बाबतीत खूप काळजीने आणि हिरिरीने काम करणारी माणसं आहे.
त्याच्यामध्ये काय काय समस्या होता आणि आत्ता जेव्हा मतदान करणार आहात तर तेव्हा काय वाटतं की कोण ह्या तुमच्या समस्या सोडवतील?
आमचं आता एकच मत आहे की आम्ही बिडकर साहेब संगत आहे. जेवढे पण आमचे प्रॉब्लेम होते ते स्वतः येऊन त्यांनी सगळं क्लिअर करून दिलं आम्हाला आणि आमची पूर्ण सोसायटी त्यांच्या पाठीमागे आहे. आता जे आहे ते राहिलेले ते आम्ही एक पाण्याची समस्या आहे, ती थोडी फार क्लिअर होईल तर आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
हाँ, अभी जो रास्ता लाइट के जो काम है अभी वो कराएंगे. पहले वो ये वार्ड से नहीं थे ना, अभी ये वार्ड से आ गए तो अभी उनसे ही काम कराएंगे हम और उसको जिताएंगे. वो हमारे पास आए थे, हमसे मिल के गए, हमारे से बोल के गए, भाई आपका जो भी काम रहेगा हमको बोलना, हम आपको करके देंगे.
Uh, so we are very confident that the B J P candidates, if elected, will fulfill all their pro- uh, promises and be very good for us. Um, we are very happy uh, if they will help us in uh, resolving issues with respect to the roads, the drainage, the water connection, and uh, it'll make our ward a better place to live in.
उमेदवार गणेश बिडकर सारखा हवा, जे वेळेवर फोन केल्यावर एकदम येतात. कधी अडचणीत आलं, काही असेल तर वेळेवर येतात. फोन केल्यावर की पाच मिनिटात हजर असतं. आणि कधी काय प्रॉ म्हणजे प्रॉब्लेम आला समजा तर फोन केलं तर इमिजिएट कोणाला तरी पाठवतात. असं उमेदवार पाहिजे.
सोसाइटी का काम करने वाले उम्मीदवार चाहिए. पुणे में समस्या ऐसा है, एक तो गार्बेज गार्बेज का इश्यू है, ट्रैफिक का इश्यू, रास्ता पर बोल तो पूरा ऑटो कंसल्टेंट और फूड का जो स्टॉल है सब ये है. इसीलिए एक तो ट्रैफिक का प्रॉब्लम है, पार्किंग की जगह नहीं है. ये सब सोल्व करने वाला कैंडिडेट हमको चाहिए.
अच्छा, तो क्या लगता है ऐसा कौन कैंडिडेट है?
अभी पहले हमारे कैंडिडेट था, हमारा बीजेपी का ये था बिडकर साहब था, वो कुछ काम किया था, अभी भी आगे काम करेगा बोले. कांग्रेस भी कैंडिडेट है, सब कैंडिडेट है. अभी जो जीत के आएगा उनके साथ ये समस्या हम देखने वाले हैं.